करून घ्या, कारण की राज्यात 7 जून नंतर दररोज पाऊस वाढण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजे 7 जून नंतर 7ला थोडा वाढणार आहे, 8ला परत वाढत जाणार आहे, 9ला परत वाढत जाणार आहे. म्हणजे असा पाऊस वाढत वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला परत सांगतो की हा पाऊस 30 मेपर्यंत दररोज पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या भागात पडणारच आहे. पण जास्त पाऊस मुंबईला मात्र आणखीन 2 दिवस, म्हणजे 27 आणि 28 2 दिवस मुंबईला, इगतपुरीकडे खूप पाऊस पडणार आहे, पुण्याकडे खूप पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र 1 जूनपासून ते 6 जूनपर्यंत सूर्यदर्शन घडणार आहे. शेतकऱ्याला कामं करण्यासाठी वेळ देणार आहे, म्हणून शेतकऱ्यांनी 6 जूनपर्यंत तुम्ही तुमचे कामं करून घ्या. 7 तारखेपासून राज्यात परत पावसाला थोडी थोडी वाढण्यास सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. जमिनीमध्ये ओल भरपूर आहे, म्हणून तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय स्वतः घ्यावा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक उद्या मेसेज येणार आहे. मी जात आहे, म्हणजे मुंबईला जात आहे, दादरला एक.